जवळून जरी घेतला तरी चालेल, असा एवढा वेळ फक्त हे आलं पाहिजे मुद्दा. बरोबर जाऊन दे का?
हम्म.
माऊली रामकृष्ण हरी. मी माधव महाराज डाके काठवडेकर. आज आपण ज्या वृक्षाखाली बसलेलो आहोत त्या वृक्षाचं नाव आहे वटवृक्ष. आणि वडाचं झाड हे अनेक आयुर्वेदामध्ये अनेक गोष्टींसाठी उपयुक्त अशा प्रकारचं झाड आहे. मला या ठिकाणी व्हिडिओ काढण्याचा मोह आवरला नाही, त्याचं कारण असं आहे की इथं एक पाच मिनिटापासून बसलेलो आहे. अगदी घनदाट अशा प्रकारची सावली या झाडाची आहे. काही झाडांच्या सावलीखाली बसल्याच्या नंतर आपल्याला तितकीशी विश्रांती मिळत नाही किंवा तितकीशी सावली मिळत नाही. पण या वडाचं वैशिष्ट्य असं आहे की या सावलीला बसल्याच्या नंतर त्या ठिकाणाहून उठावं असं वाटत नाही. वृक्षावर प्रेम करावं, वृक्ष आपले सखे आहेत, सोयरे आहेत. माऊली ज्ञानेश ज्ञानोबारायांनी वृक्षांच्या बाबतीमध्ये एक फार गोड ओळी वापरली आहे. वृक्षांचं अंतःकरण एवढं मोठं आहे का तोडावया घाव घाली, का खांडावया घाव घाली, का लावणी जयानी केली, दोघा एकची सावली वृक्षुदे जैसा. तोडण्यासाठी किंवा खांडण्यासाठी म्हणजे तोडण्यासाठी घाव घालणाऱ्या एखाद्या लाकूड तोड्याला सुद्धा झाड हे सावलीच देत असतं. आणि एखाद्या माणसानं झाडाला खतपाणी घातलं तरी त्या माणसाला सुद्धा झाड सावलीच देतं. म्हणजे झाडाच्या जवळ भेदभाव अशा प्रकारचा आपल्याला कुठं दिसत नाही आणि ही उदारता आपल्याला झाडाकडून पाहायला मिळते. तुकोबारायांच्या बाबतीमध्ये जर आपण विचार केला तर तुकोबारायांचा सर्वांच्या मुखी असणारा, सर्वांना माहीत असणारा हा अभंग अत्यंत झाडांच्या बाबतीमध्ये त्या झाडांचं वर्णन करणारा आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षीही स्वस्वरे आळविती, अशा आशयाचा जो अभंग आहे, या अभंगाच्या माध्यमातून झाडांचं महत्व तुकोबारायांनी विशद केलेलं आहे. आता ही झाडं आपण लावली पाहिजे. प्रत्येक पावसाळ्याच्या वेळेला आपण काय करतो, शासन एक आदेश काढतं, शासन शाळा असेल, महाविद्यालय असेल, विविध प्रकारची कार्यालय असतील की झाडं लावली पाहिजेत, झाडं जपली पाहिजेत, झाडी वाढवली पाहिजेत. पण केवळ झाडं लावणे आणि झाडं वाढवणे एवढाच उद्देश नाही आहे. बऱ्याच वेळेला केवळ फोटोपुरती झाडं काढली जातात, पण माझं असं मत आहे की आपण प्रत्यक्ष म्हणजे अगदी माझ्यापासून जरी सुरुवात केली तरी मी मुद्दाम माझ्यापासून माझं स्वतःचं नाव घेतो मी की झाडं लावणं आणि झाडं जगवणं, लहान असताना झाडांना आपण संरक्षण दिलं पाहिजे. झाडं आज वाढवणं गरजेचं आहे, झाडं जगवणं गरजेचं आहे. आज आपण दोन हजार पंचवीसमध्ये आहोत. मागं जर सातशे वर्षापूर्वीचा कालखंड बघितला तर हा कालखंड मोठ्या प्रमाणामध्ये झाडं होती, पण अनेक जशी जशी शतकं संपत गेली, मला वाटतंय मागच्या एक शंभर या शं या शतकामध्ये झाडांचं प्रमाण अत्यंत कमी झालेलं आहे. माऊली ज्ञानोबाराय यांनी झाडांच्या बाबतीमध्ये आणखी एक गोड ओवी, फार गोड ओवी रचलेली आहे. सोळाव्या अध्यायामध्ये माऊली म्हणतात, नगरी ती रचावी, नगर निर्माण केली पाहिजे, जलाशय निर्मावी. आणि याच्या या ओळीमधला जो उत्तरार्ध आहे, महावने लावावी नानाविध. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात नानाविध म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची महावनं जर लावली तरच मला वाटतंय की आजची जी वातावरणामधली जी उष्णता आहे ती उष्णता कुठंतरी रोखण्यासाठी आपल्याला मदत होईल. आणि म्हणून महावने लावावी या माऊलींच्या बोलण्यामध्ये एक आशय आहे की आज आपण काय करतोय, फक्त आपल्या फायद्याची झाडं लावतो, मोठ्या प्रमाणामध्ये आंब्याची लागवड असेल किंवा दुसऱ्या कोठ्या, परंतु अनेक प्रकारची झाडं, वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावली पाहिजेत. मग याच्यामध्ये डोंगरावरती वाढणारी झाडं असतील, उंच वाढणारी झाडं असतील, डेरेदार वाढणारी झाडं असतील किंवा बाबळीसारखी काटेरी झाडं असतील, या सगळ्या वृक्षांची वेलींची लागवड करून त्यांना खत पाणी घालून त्याचं संरक्षण करून ती वाढवणं तुम्हा आम्हा सर्वांची जबाबदारी आहे असं मला वाटतं. रामकृष्ण.